नमस्कार, कसे आहात सगळे? मराठी खाद्यसंस्कृतीतला अळूवडी हा एक आपल्या सगळ्यांचाच आवडता पदार्थ आहे. तर आज मी तुम्हाला एका बेसिक सारणामध्येच थोडेसे फेरफार करून 3 वेगळ्या पद्धतीने अळूवडी कशी बनवायची हे दाखवणार आहे. ह्या तिन्ही प्रकारच्या अळूवड्या चवीला खूप छान लागतात आणि मला खात्री आहे की तुम्हाला ह्या तिन्ही रेसिपीज खूप आवडतील. आपण एक नवीन उपक्रम सुरू केला आहे. मी तुम्हाला जो पदार्थ दाखवते त्यात बऱ्याच गृहिणींच्या स्वतःच्या काही टिप्स असतात, तर तुम्ही तुमची टिप कमेंट बॉक्समध्ये टाकायची. त्यातल्या बेस्ट ज्या काही टिप्स आहेत त्या मी पुढच्या एपिसोडला म्हणजेच पुढचा खाद्यपदार्थाचा जेव्हा व्हिडिओ टाकेन त्यावेळी मी तुमचं नाव घेऊन ती टिप शेअर करेन. तर गेल्या वेळी आपण गुळाचा शिरा हा पदार्थ दाखवला होता आणि त्यात मला खूप छान छान अशा टिप्स आल्या. त्या ज्या टिप्स आहेत ह्या मी आपल्या ह्या एपिसोडच्या शेवटच्या भागात सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सुरुवात करूया अळूवडीला. इथे मी अळूची पानं स्वच्छ पाण्याने धुवून एका कपड्याने पुसून घेतलेली आहेत. आता ही जी तुम्हाला शीर दिसते मध्ये, ही शीर खूप जाड असते आणि त्याच्यामुळे नंतर जो आपण उंडा बनवतो तो करत असताना तो तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे पानाला पालथं करून त्याच्यावरून हे असं लाटणं फिरवलं की ती शीर संपूर्णपणे दबली जाते आणि उंडा छान बनवता येतो आपल्याला. लाटणं जर फिरवायचं नसेल तर तुम्ही सुरीने ही शीर कापूसुद्धा शकता. फक्त काय होतं, शीर कापताना बऱ्याचदा पान फाटण्याची सुद्धा शक्यता असते, त्याच्यामुळे हा सोपा उपाय आहे. आता करायला घेऊया सारणाची तयारी. इथे मी घेतलेले आहेत 2 कप चण्याचं पीठ. 10 ते 15 पानं आहेत माझ्याकडे, सो त्यानुसार मी चण्याचं पीठ 2 कप घेतलं आहे आणि अर्धा कप घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता, त्याने कुरकुरीत होतात अळूवड्या. 1.5 चमचा गरम मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ, तिखटासाठी लाल मिरचीची पावडर घेतली आहे 1.5 चमचा. ह्या अळूवड्या आंबट गोड तिखट अशा चवीच्या असणार आहेत. 1 चमचा हळद, अर्धा ते पाऊण चमचा मिरचीची पेस्ट आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे तीळ, आणि 0.75 ते 1 चमचा ओवा, एक 4 चमचे म्हणजे एक 2 लिंबांच्या आकारा एवढा गूळ घेतलेला आहे मी. 3 ते 4 चमचे चिंच घेऊन ती पाण्यात अर्धा तास भिजवून ठेवली होती. त्या चिंचेचा कोळसुद्धा आपल्याला ह्या चण्याच्या पिठात घालायचा आहे. हा सगळा चिंचेचा कोळ आपण सारणात वापरणार आहोत आणि मग पुन्हा एकदा ह्या जो उरलेला चोथा आहे ह्याच्यात पाणी घालून मी बाजूला ठेवला आहे. हा आपण नंतर पुन्हा एका स्पेसिफिक कारणासाठी वापरणार आहोत, ते पुढे आपल्याला कळेलच. आता दुसरी पद्धत सांगते. आलं लसूण घातल्यामुळे एक विशिष्ट खमंगपणा येतो, पण ज्यांना लसणाची चव आवडत नाही ते आलं लसूण न घालतासुद्धा अळूवडी बनवता येते. खास करून पूजा कार्याला जेव्हा आपण बनवतो त्यावेळेला आलं लसूण न घालता ही अळूवडी करायची, तीसुद्धा तितकीच छान लागते. अळूवडीचं हे मिश्रण भिजवताना ना खूप घट्ट ना खूप पातळ अशा पद्धतीने भिजवायचं की व्यवस्थित ते पसरलं गेलं पाहिजे, पण बाहेर मात्र त्याचे थेंब थेंब गळतील एवढं पातळही ते असता कामा नये. आता तुम्हाला आठवते मगाशी आपण चिंचेचं पाणी करून ठेवलं होतं, तर बऱ्याचदा काय होतं, पानं जी असतात अळूची ती खाजरी असतात, त्यामुळे अशा वेळेला हे जे चिंचेचं पाणी वेगळं करून ठेवलं आहे हे पानांना आधी लावायचं आणि मग हे सारण लावायचं. अळूची पानं लावताना एका विशिष्ट पद्धतीने लावली जातात, ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असतील. पानांचा जो पुढचा भाग आहे तो नेहमी जमिनीच्या दिशेला ठेवायचा आणि पालथ्या पानावरती नेहमी हे सारण लावायचं. एका वेळेला 3 ते 4 पानांचा उंडा पुरेसा होतो, म्हणजे मीडियम साईजचे अळूवडी तयार होते. पण जर तुमच्याकडे पानं जास्त असतील किंवा जर मोठ्या साईजच्या अळूवड्या हव्या असतील तर तुम्ही 6 ते 7 पानंसुद्धा घेऊ शकता. आता पानं लावून झाली की ती अशी बाजूने दुमडून घ्यायची आणि त्यालासुद्धा आपलं हे सारण लावून घ्यायचं, म्हणजे छानपैकी अगदी खुसखुशीत आणि छान चवीला अशी आपली अळूवडी लागते आणि उंडा व्यवस्थित तयार होतो. आता अळूवडी करायची तिसरी पद्धत, ती म्हणजे चण्याचं पीठ पाण्यात न भिजवता ओल्या नारळाचं दूध काढायचं आणि त्याच्यात भिजवायचं. ही अळूवडीसुद्धा चवीला उत्कृष्ट लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता हा जो आपण उंडा तयार करतोय हा अगदी घट्ट असा करायचा, जेणेकरून अळूवडी छान आपली तयार होईल आणि मध्ये फाटणार नाही.
तर अशा पद्धतीने आपला उंडा तयार झालेला आहे. आता आपण कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि भांड्याला हे असं ग्रीसिंग करून घ्यायचं, म्हणजे बेसिकली तेल लावलेलं आहे. हे तेल लावून ह्याच्यात आपण आपला उंडा ठेवायचा आणि 5 ते 6 शिट्या काढायच्या किंवा 25 मिनिटं शिटी काढून गॅसवरती हे वाफू द्यायचं. एक 25 मिनिटं मी हे कुकरमध्ये छान वाफू दिलं आणि आता हे मी बाहेर काढलेलं आहे. ही एक आपली पारंपरिक पद्धत आहे की सुरी घालून त्याच्यात चेक करतात की ते व्यवस्थित शिजलंय की नाही शिजलंय ते. माझ्याकडे जी अळूची पानं होती त्यात 3 उंडे झाले, 2 लहान आणि एक मोठा. तर आता हा लहान उंडा मी तळायला घेतलेला आहे. तर अळूवडी कापताना एक लक्षात घ्यायचं की खूप जाड जाड कापायच्या नाहीत, त्याने काय होतं त्या आतपर्यंत शिजत नाहीत आणि कुरकुरीत लागत नाहीत. जेवढी अळूवडी तुम्ही पातळ कराल तेवढी ती तेलावर छान तळली जाते आणि कुरकुरीत होते. आता अळूवडी तळायला घेताना डायरेक्ट तेलावर सुद्धा तुम्ही ती तळायला घेऊ शकता, पण फोडणीला जर थोडंसं हिंग, थोडंसं तीळ आणि मोहरी अशी जर तुम्ही वापरलीत आणि थोडासा कढीपत्ता असेल, ताजा कढीपत्ता, तो जर घेतलात आणि मग त्याच्यावर जर ही अळूवडी लावली तर त्याला अजूनच म्हणजे त्या चवीला अजून बहार येते. छान ही फोडणी दिल्यावर अळूवडी लावून घ्यायची तेलावर आणि 5 मिनिटं तळू द्यायची आणि मग त्याची बाजू परतून पुन्हा दुसरी बाजू अशीच 5 मिनिटं ठेवायची. आणि मग असा छान सोनेरी असा रंग येतो या अळूवडीला. ते तीळ जे आहेत हे दाताखाली येतात, त्या कढीपत्त्याची चव आणि मोहरी हे सगळं कॉम्बिनेशन आणि आपण सारणात जे काही एवढे छान छान पदार्थ घातले ते, हे सगळं कॉम्बिनेशन इतकं चवीला छान लागतं. जाता जाता गेल्या एपिसोडच्या वेळेला खवय्यांनी ज्या आपल्याला टिप्स दिलेल्या आहेत त्या नक्की ऐकून जा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर आता वेळ आहे गुळाचा शिरा करताना मिळालेली खास टिप. सौ देशमुख हे आपल्या मैत्रिणीचं नाव आहे आणि तिने आपल्याला ही अशी टिप दिलेली आहे की गुळाचा शिरा करताना जेव्हा आपण रवा भाजतो त्यावेळेला एक चमचाभर बेसन जर आपण त्याच्यात घातलं आणि ते सुद्धा जर छानपैकी परतून घेतलं तर त्या गुळाच्या शिऱ्याला खूप सुंदर असा खमंगपणा आणि चव येते. आणि हे मी करून बघितलं आणि खरंच चव खूप छान झाली होती त्या शिऱ्याची.
दुसरं जे टिप आहे आपल्याला मिळालेली आहे ती आहे मिलिंद सरफरे यांनी दिलेली. त्यांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की कोणताही गोडाचा पदार्थ करत असताना जर तुम्ही त्यात खवा वगैरे जर आपण वापरला तर नक्कीच तो पदार्थ अजून चवीने छान होतो, पण प्रत्येक वेळेला आपल्याला तो खवा वापरता येतोच, अवेलेबल असतोच असं नाही. अशा वेळेला 2 ते 3 चमचे जर तुम्ही मिल्कमेड पावडर वापरलीत तर तो जो खव्याची जी उणीव आहे ती त्याने भरून निघते आणि तो पदार्थ खूप छान होतो. तर या आहेत आपल्या गुळाच्या शिऱ्यासाठी आलेल्या 2 खास टिप. तुम्हाला आजची रेसिपी आणि ह्या टिप्स ह्या दोन्ही गोष्टी कशा वाटल्या हे मला नक्की सांगा. आणि अळूवडीसाठी जर तुमच्या काही स्पेसिफिक टिप्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. पुन्हा भेटू. नमस्कार.